Jalna Ambad चौकी येथे धनगर समाजाचा अनुसूचित जमातीमध्ये असणाऱ्या आरक्षणाची अंमलबजावणी करण्यासाठी धनगर योद्धे दीपक बोऱ्हाडे हे गेली 8 दिवस झाले प्राणांतिक उपोषणासाठी बसले आहेत. अद्याप तरी राज्य सरकारने कोणतीही या उपोषणाची दखल घेतली नसल्यामुळे बुधवार दिनांक 24 रोजी जालन्यात प्रचंड महामोर्चाचे आयोजन केले होते. या मोर्चाला महाराष्ट्रातून अक्षरशः धनगर समाज बांधवांचा भंडाऱ्याची उधळण करीत व येळकोट येळकोट जय मल्हारच्या घोषणा देत जनसागर लोटला होता. जालन्याच्या इतिहासातील धनगर समाजाचा हा प्रचंड मोठा मोर्चा असल्याची चर्चाही सर्वत्र झाली. या मोर्चाला संबोधित करताना उपोषणकर्ते दीपक बोऱ्हाडे म्हणाले की धनगर समाजाची अनुसूचित जमाती आरक्षणाची मागणी गेली कित्येक वर्षांपासून सुरू आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटनेमध्ये धनगर समाजाचा अनुसूचित जमातीमध्ये समावेश केला आहे. दिलेल्या आरक्षणाची अंमलबजावणी करण्यासाठी आजपर्यंतच्या राज्यकर्त्यांनी या मागणीला केराची टोपली दाखवली आहे. सन 2014 रोजी धनगर समाजाने मोठे आंदोलन करून उपोषण केले होते. या उपोषणाची सांगता करण्यासाठी आजचे मुख्यमंत्री व तत्कालीन भाजपाचे प्रदेशाध्यक्ष देवेंद्र फडणवीस बारामतीमध्ये आले होते व त्यांनी यावेळी म्हटले होते की आम्हाला सत्तेत आणा, आमचा धनगर आरक्षणाचा अभ्यास पूर्ण झाला आहे, त्यांना पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देतो. परिणामी धनगर समाजाने त्यांना सत्तेमध्ये बसविले. नंतर धनगर समाजाच्या मागणीशी देवेंद्र फडणवीस प्रामाणिक राहिले नाहीत. शेकडो कॅबिनेट झाल्या तरी व देवेंद्र फडणवीस तिसऱ्या वेळी मुख्यमंत्री झाले तरी देखील हा प्रश्न सुटला नाही. म्हणून एकतर देवेंद्र फडणवीस यांनी सांगावे की आरक्षण देतो किंवा मी 2014 साली दिलेला शब्द खोटा होता, आमचे त्यावर काहीही म्हणणे असणार नाही, असे सांगून पुढे दीपक बोऱ्हाडे यांनी धनगर आरक्षणासंदर्भात तमाम महाराष्ट्रातील धनगर बांधवांना एक कार्यक्रम दिला आहे. तो म्हणजे 26 तारखेला महाराष्ट्रातील सर्व तहसील व जिल्हाधिकारी कार्यालयावर जाऊन धरणे धरा व तहसीलदार जिल्हाधिकारी यांना शांततेच्या मार्गाने निवेदन द्या व पुढे 29 सप्टेंबर या दिवशी आपल्या मतदारसंघातील विशेष करून भाजपाच्या आमदारांच्या घरासमोर जाऊन ठिय्या आंदोलन करा व त्यांना जाब विचारा की तुम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सांगा की आम्ही धनगर समाजाच्या मतदानावर निवडून आलो आहे, त्यांना आरक्षण दिले पाहिजे. हे करून आरक्षण मिळाले नाही तर 1 ऑक्टोबर रोजी महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये व आपल्या भागामध्ये शांततेच्या व संविधानिक मार्गाने सरकारी मालमत्तेचे कोणतेही नुकसान न करता रास्ता रोको आंदोलन करून महाराष्ट्राची दळणवळण यंत्रणा ठप्प करा. हे करून सरकारला जाग आली नाही तर यानंतर पुढे काय करायचे ते मी तुम्हाला नंतर सांगतो, असेही शेवटी दीपक बोऱ्हाडे म्हणाले.
जिल्ह्याला जिल्ह्याच्या ठिकाणी आम्हाला लोकांनी सल्ला दिला ना, पत्रकार बांधवांना आमची भूमिका समजून घ्या.
कोणाला वाटत नाही की मी कोणाचा खून करा जलात जा, मला वाटत नाही आमच्या लेकरांना काहीतरी गुन्हा करावं जलात जा, तर ते शेवटचं टोक असतं. म्हणून 26 तारखेला ज्यांना ज्यांना शक्य आहे शांततेच्या मार्गानं, 100% संविधानिक मार्गानं, अजिबात कायदा हातात घ्यायचा नाही. कोण आपल्याला शिव्या देऊ, कोण आपल्याला काही म्हणू, प्रत्येक तहसील समोर एक दिवसाचे धरणे धरायचे, एक दिवसाचे धरणे धरायचे आणि ते निवेदनाची प्रत मागचीच प्रत आहे पुन्हा पाठवून धरणे धरायचे आणि निवेदन द्यायचं तहसीलदारामार्फत, कलेक्टर मार्फत मुख्यमंत्र्याला.
अक्षय, हा व्हिडिओ अपलोड होणार चॅनलमध्ये.
आणि ते कडक लिहायचं आपण की आता आम्ही धरणे धरले, पुढच्या वेळेस काय करू माहित नाही. सुटन प्रश्न. मला तर असं वाटतं दादू, हे एवढं काय देवेंद्र, हे पिवळं कोण त्याची पिवळी होती काय अशी परिस्थिती झाली आता.
फोटो
तर मला असं वाटतं उद्या मंत्रिमंडळ माझ्याकडे येईल असं वाटतं मला. जर नाही आलं, ऐका, नाही आलं तर आपण त्याला अजून 2 दिवस वेळ दिला. 26 तारखेला निवेदन द्यायचे. बरं नाही ऐकलं 26 तारखेला सुरेश भाऊ पुढं काय, सोमवारी, सोमवारी काय तारीख आहे? 28. ऐकून घ्या, तारखा लिहून घ्या. सोमवारी ऐकाय दादा, ऐकून घ्या, तुझ्या पाया पडतो भाई. 29 तारखेला तुमच्या तुमच्या भागातल्या प्रत्येक आमदाराच्या घरासमोर जाऊन एक दिवसाचं धरणं द्यायचं. बरं ऐका ना, बरं आमदार कोणते? मग तुम्ही जाताल राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाच्या आमदाराच्या दरवाजात, काही फायदा होईल का? मग तुम्ही म्हणताल की तुझ्या भाजपच्या विरोधात बोलू आला, त्याच्याही घरापुढे जा, हरकत नाही. पण भाजपच्या आमदाराच्या घरापुढे जावा असाल तेव्हा ढोल घेऊन जा, ते 2-4 मेंढ्या घेऊन जा, घोंगडं घेऊन जा, हातातली कुऱ्हाडी घेऊन जा आणि त्याला सांगा, बाबा रे आमच्या मतावर निवडून आला की नाही आला हे पहिले सांग. ऐक रे दादा, ऐकून घेऊन दादा रे, तुम्ही बोला, मी खाली येतो. आमच्या मतावर आमदार साहेब तुम्ही निवडून आले की नाही आले, आमदाराच्या म्हणजे खासदाराच्या बरं का. मग आम्हाला सांगा, तुमच्या देवाभाऊन शब्द दिले संविधानात आहे तुमची भूमिका. आता ते काय करते, मग ते लेटर आणून देते. ऐका भाऊ, ह्या आमदाराच्या खासदाराच्या लेटरनं तुम्हाला 1% फायदा होत नाही. हे कचऱ्याच्या टोपली जाते सगळे, त्यांनी बोललं पाहिजे. म्हणून माझी विनंती आहे की तुम्ही तिथं धरणे धरताना त्यांना विनंती करा की साहेब फक्त लेटर नका देऊ, मीडिया पुढे बोला, हाऊसमध्ये बोला, मुख्यमंत्र्याला बोला की हे अन्याय दूर केला पाहिजे. बरं आता तुम्ही म्हणताल आता नाही भेटलं तर, हा तोपर्यंत नाही भेटलं तर त्याच्या पुढची तारीख काय आहे? 29 नंतर पुन्हा एक तारीख कोणती आहे? बुधवार. सोमवारी आपण आमदार खासदारच्या घरापुढे बसलो, पुन्हा एक दिवस वाट पाहू सरकारची. आणि जर नाही झालं तर बुधवारी तारीख आहे 1. 1 तारखेला महाराष्ट्रातला प्रत्येक रस्ता, प्रत्येक चौक, प्रत्येक गल्ली पण संविधानिक मार्गाने. बापू साहेब, आता हे मी इतकं पण बोललो असं समजून चालेल, तोपर्यंत मी जिवंत आहे. मी 1 तारखेपर्यंत मरणार नाही. म्हणून संविधानिक मार्गानं, शांततेच्या मार्गानं, कायदा हातात न घेता, कुणालाही त्रास न देता महाराष्ट्र जाम करून टाकायचा. मग तुम्ही म्हणसाल तरी मी गेलो नाही तर मग मी 1 तारखेला सांगाल, आता नाही सांगत. पटलं? काही शंका?
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.